आमचं घर डावीकडे, 3 नंबरची बिल्डिंग. तर जाताना उजवीकडे लक्ष गेलं, तर तिथे एका बिल्डिंगच्या कॉर्नरवरती एक बाई उभी होती, पूर्ण पांढऱ्या साडीमध्ये.
रिसेंटली 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे ही. मी प्लेसचं नाव सांगतोच. हिमाचलला गेलो होतो. स्पिती सर्किट कोणी ऐकलं असेल, स्पिती. तर तिथे चांगो म्हणून एरिया आहे. आम्ही वेगवेगळ्या भागातून आलेलो, पुणे, मुंबई, नाशिक आणि एक बेंगलोर, अशा आमच्या 4 गाड्या होत्या. आम्ही गाडीनेच सगळा प्रवास केला, कारण आम्ही कॅम्पिंग करतो गाडीमधूनच. तर चांगो ठिकाणी थांबलो, कारण जे बेंगलोरचे होते त्यांची गाडी बंद पडली. मग ती दुरुस्तीसाठी तिथेच मेकॅनिक सापडवला आणि तिथे थांबलो. आणि मग तुम्ही हिमाचलला पाहिलं असेल, साईडला अशी नदी वाहत असते, एक साईडने पहाड असतो म्हणजे डोंगर असतात आणि दगडगोट्यांचा तो रस्ता असतो. आम्ही उतरून खाली गेलो. मग सायंकाळचीच वेळ होती, अशी 4:30च्या आसपासची. मग आम्ही तिथे थांबलो. आम्हाला ते छान वाटलं की आम्ही रात्री इथेच थांबणार आता, कारण आम्ही हॉटेल वगैरे काही घेत नव्हतो. तिकडे थांबलो. जशी जशी सायंकाळ वाढत गेली तर एक 3-4 पोरांचा ग्रुप आला तिथे, लहान लहान मुलं असतील ते. तर ते बोलले की आपको यहाँ पे डर नहीं लग रहा क्या? तर मला मनात प्रश्न आला की हा असे का बोलताय हे म्हणून. मी त्यांना विचारलं क्यों डर क्यों लगना चाहिए, अच्छा तो दिख रहा है, पानी है, यहाँ से ऐसा नज़ारा दिख रहा है. तो बोले यहाँ पे क्या है ना, तो जो रोड का काम चल रहा था वहाँ पे एक आदमी की मौत हो गई, तो उसको यहाँ पे जलाया था. मग मी थोडंसं हे झालो. और ये है ना इसका भाई की बहन काहीतरी बोलली थी, तर इसको भी वो आइस जम गया था तो वो वहाँ पे ही बह के मर गया. मग म्हटलं अरे बापरे. आणि मग मी थोडंसं पायी पुढे गेलो ह्या साईडने असं, तर तिकडे पाहिलं तर ते अमरधाम सारखं तिथे बनवलेलं. ते रस्त्यावरून दिसत नाही, ते खाली आहे कारण पाण्याच्या साईडला. तर म्हटलं इथं थोडंसं गडबड वाटते. मग जशी जशी सायंकाळ वाढत गेली तर माझ्या मनात अजून ते वाढत गेलं की अरे निगेटिव्ह फिलिंग यायला लागली. मग मी सगळ्यांना बोललो, म्हटलं आपण यहाँ से जाते और जहाँ पे वो अंकल रुके जिनकी गाड़ी खराब है वहाँ पे जाके रुकते, वहाँ पे ही गाड़ी लगा देंगे, वहाँ पे ही सोएंगे आज. मग आमच्या मधले एक होते ते बोलले की नाही नाही मी इथेच थांबणार. मग मी गाडीत गेलो, तिथून उदी काढली, ती गाडीत फुकली आणि मी त्यांच्या गाडीच्या दिशेने फुकलं ज्या दिशेने ते अमरधाम होतं. ती जसं फुकलं, आवनिंग माहीत असेल प्रत्येकाला, टार्प लावलेला असतो जो की अँगलने पॅक असतो, नटबोल्ट पॅक असतात त्याला चारी बाजूंनी त्यांनी, आणि मोठे मोठे दगड पण ठेवलेले आम्ही की ते उडून नको जाऊ. एक सेकंदात वारा आला, सगळं उखडून डायरेक्ट सगळं उकडून तुटून कुठे उडालं ते दिसलं पण नाही आम्हाला, एक सेकंदात फक्त. आणि पूर्ण काळोख आणि पावसाचं वातावरण तयार झालेलं. आणि जसं हे फुकलं ते त्यांचं तुटून मागे पडलं, पोल कुठे गेले, टार्प कुठे गेला, नटबोल्ट कुठे गेले ते दिसलंच नाही. आणि जसं ते सगळं झालं विथिन 2 सेकंद एकदम वातावरण नॉर्मल. मी म्हटलं आता तर थांबायचंच नाही बिलकुल इथे. हा असा अनुभव त्यावेळेस आमच्याबरोबर घडलेला होता.
नमस्कार. मी जळगावहून आले, जळगाव अमळनेरहून. आणि माझं माहेर मुंबईचं आहे आणि मी लग्नाच्या नंतर जळगावला शिफ्ट झालेली आहे, कारण माझे मिस्टर तिकडचेच आहेत. आणि आमच्या घरामध्ये असं आहे, मला 6 सासू आहेत. 3 चुलत सासू, 1 सख्खी माझी सासू आणि 2 फुई सासू म्हणजे आत्या सासू आणि सासरे एकही नाही आहेत मला. माझे मिस्टर, मी आणि एक अजून त्यांना लहान भाऊ आहे. असे 2च भाऊ आहेत. तर आमचं एकत्र कुटुंब आहे. 8 घरांचं एकच वाडा आहे आमचा. आम्ही एकत्र सगळे राहतो आणि स्वयंपाक सगळं एकत्रच होतो आमचा सगळ्यांचा. आणि आमच्या घरांचं असं आहे की आमचं आडनाव भावसार आहे. तर आमची एक कम्युनिटी आहे तिथे भावसार, सगळ्या भावसारांची. तर तिथे असं आहे, लग्न वगैरे राहिले की जे देव आहेत त्यांना सुद्धा सगळं त्यांचा मान द्यावा लागतो किंवा जे पूर्वज होते, जे गेलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांचा सगळा मान द्यावा लागतो. तर 2019 मध्ये जानेवारीमध्ये आमचं लग्न झालं. तेव्हा आम्ही माझ्या लग्नामध्ये एवढं जास्त देवाचं किंवा गेलेल्यांचं जास्त करता नाही आलं, कारण की आमचं लव्ह मॅरेज आहे आणि मला त्यावेळेस म्हणजे घरच्यांना एवढा टाइम नाही भेटला आमच्या लग्नाच्या वेळेस सगळं करायला. तर त्यामुळे जास्त काही करता नाही आलं. फक्त घरच्या देवांचं जे थोडंफार करता आलं तेवढंच केलं. आणि त्याच्यानंतर मी जानेवारीपासून ते गणपतीपर्यंत सगळं चांगलं होतं. पण गणपतीनंतर आपले पितरपाठचे दिवस येतात. पितरपाठचे दिवस ना? हां, ते येतात. तर तेव्हा अचानक पहिले 2-3 दिवस काही नाही वाटलं आणि माझे सासरे, आमचे मोठे सासरे यांचे सगळे तिथीप्रमाणे आमच्या इथे ते श्राद्ध करतात आणि शिवाय मोठी अमावस्या राहते तेव्हा शेवटच्या दिवसाची, सर्वपित्री अमावस्या, त्या दिवशी पण सगळ्यांचे एकत्र हे करतात. तर आमच्या इथे तिथीप्रमाणे सगळ्यांचे हे होत होते, द्वितीया, तृतीया, माझ्या सासऱ्यांची तृतीया आहे, 4 नंबर सासऱ्यांची चतुर्थी आहे, असे सगळ्यांचे आम्ही श्राद्ध करत होतो. तर त्यामध्येच आहे ना, मला रोज असा एक एक्सपिरियन्स यायचा की दुपारी मी जेव्हा झोपायचा प्रयत्न करायची आमच्या रूममध्ये, तर आमचं असं आहे 8 घरे लागून आहेत आणि एक बाहेर निघायला एकच हे मोठा रोड आहे. तर एक मुलगा, म्हणजे मला माहिती नव्हतं तेव्हा की कोणी मुलगा आहे. पण रोज दुपारी मी जेव्हा झोपायची तेव्हा दरवाजावरती 3-4 वाजता थाप पडायची. तर मी 2-3 वेळेस उघडून पाहिलं पण कोणी दिसायचं नाही. मग मी 2-3 दिवसांनी असं ट्राय केलं की झोपायचंच नाही. कोण थाप पडेल ना की डायरेक्ट दरवाजा उघडायचा, पाहायचं कोण आहे. आणि मला असं वाटायचं की माझ्या घरचेच कोणतरी मस्करी करतायत किंवा वाड्याच्या बाहेर बाहेर आमच्या नातेवाईकांचीच मुलं आहेत. कोणतरी येत असेल दुपारी मस्करी करायला. तर मी 2-3 दिवसानंतर जागी राहिली एक दिवशी आणि दरवाजाजवळच बसून राहिली आणि खुर्ची मांडून बसले मी. मग जसा दरवाजा ठोकला तसं मी दार उघडणार आणि मला असं थोडंसं जाणवायला लागलं कोणतरी दाराकडे येतंय, आता थाप पडेलच दारावरती. तर मी मी दरवाजाच्या या बाजूने एकदम रेडी टू पोझिशनला होती आणि तिकडून थाप पडली आणि मी डायरेक्ट दरवाजाचा, आमचा जुने दरवाजे आहेत घराचे, तर लाकडी हे आहे, तर ते खोलून डायरेक्ट दरवाजा आतमध्ये ओढून घेतला. तर मला असं एकदम सबसल एक मुलगा पळत जाताना दिसला वाड्याच्या बाहेर, ज्याने व्हाईट कलरची बंडी घातली होती बॉडी आणि हाफ चड्डी घातली होती खाकी कलरची आणि एकदम नॉर्मल चेहरा नाही दिसला, पण तो एकदम जोरात पळत गेला. पण तो इतका स्पीडने पळाला ना, तर मला आवाज देता नाही आला त्याला. परत मग मी दुसऱ्या दिवशी पण तसंच केलं, तेव्हा पण दार खोललं तेव्हाही तो जोरात पळाला. तिसऱ्या दिवशी मी जोरात ओरडली दारावर थाप पडल्यावरती, "थांब रे बाहेर थांब, कोण आहे मी पाहते." असं दार खोललं आणि म्हणलं, "ए मुला थांब." असं आमच्या सगळ्या सासवा बाहेर आल्या, काय झालं? म्हटलं 3-4 दिवसापासून असं असं होत आहे. मग त्यांनी बाहेर चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की माझ्या सासऱ्यांचे एक लहान भाऊ होते, ते लहानपणीच वारले होते. त्यांचा मुंजा बसवलेला होता आणि त्यांचा मान त्यांना द्यायचा राहिलेला होता. तर ते आठवण करून द्यायला माझ्याकडे येत होते. बस.
छोटासाच प्रसंग आहे, साधारण 2017च्या वेळेसचा आहे. गणपतीचे दिवस होते आणि घराच्याच पाठीमागे मंडळ होतं. तिथे गेलो तर सत्यनारायणाचा पूजा वगैरे झालेली होती. त्या दिवशी साधारण 11:30-12 पर्यंत होतो तिथे. तिकडनं जेव्हा घरी जायला निघालो तर घरी आल्यानंतर सरळ आलो, टी तयार होतो, म्हणजे उजव्या साईडला जाणारा एक रस्ता आणि डावीकडे जाणारा एक रस्ता आहे. आमचं घर डावीकडे, 3 नंबरची बिल्डिंग. तर जाताना उजवीकडे लक्ष गेलं तर तिथे एका बिल्डिंगच्या कॉर्नरवरती एक बाई उभी होती पूर्ण पांढऱ्या साडीमध्ये. आणि मला भीती वाटली, तेव्हा 10वीतच होतो मी. मी सरळ घरी गेलो, घरी सांगितलं, पण घरचे बोलले की कदाचित भास झाला असेल तुला. झालं, तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा मंडळात गेलो तर सेम तसाच प्रसंग एका दादासोबत घडला होता. आणि त्याच दिवशी तो दादा साधारण 1-2 वाजता घरी चालला होता मंडळातनच, आणि आमच्या शेजारची बिल्डिंग, 2 नंबरची बिल्डिंग त्याची, आणि त्यालाही ती बाई तिथेच पांढऱ्या साडीमध्ये दिसली होती. त्यांनी नंतर त्या दुसऱ्या दिवशी तो प्रसंग सांगितला. तेव्हा विश्वास बसला की नाही, आपल्याला जो म्हणजे जी बाई दिसली तीच बाई होती तिथे, तो भास नव्हता. हा छोटासा प्रसंग होता.
मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं इकडे
झाली आणि माझे डोळे
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दौडतात.
हा.
तिथे बाई.
माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त काजवा यूट्यूब चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.